दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. बाळा, मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी सदैव तुमच्या पाठीशी आहे आणि सदैव मी तुमचे रक्षण करीत आहे. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. हा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये होय स्वामी, मी आशीर्वाद घेण्यासाठी तयार आहे असे टाईप करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आता तुझे सर्व सुखाचे आनंदाचे दिवस सुरू होणार आहेत. माझ्यावरती विश्वास ठेव. सत चित आपण पाहिलं आणि आनंद ह्या विषयावर आपण आता येत आहोत. आनंद हा शब्दच असा आहे की तो आनंद देतो. आनंद म्हटल्यानंतर आपल्याला थोडी थोडं तरी आनंद वाटतोच. शब्दामध्ये काहीही निर्माण करण्याचे सामर्थ्य असते, म्हणून आनंद म्हटल्यानंतर आपल्याला आनंद होतोच. ह्याचं कारण हे आहे, सत चित आणि आनंद, सच्चिदानंद असा शब्द आहे. सत म्हणजे जिथे आहे तिथे, चित म्हणजे आहे जिथे, आणि जिथे चित आहे तिथे आनंद. म्हणजे सत चित आणि आनंद हे तिन्ही एकाच ठिकाणी आहेत. ते कधीही वेगळे होऊ शकत नाही. ते नेहमी एकत्रच असतात. तरी आपण विषय समजण्यासाठी ही तीन पदे वेगळी घेतली आहेत. जगामध्ये सर्व लोक ह्या आनंदाच्या शोधार्थ असतात. जगामध्ये प्रत्येक माणूस आनंदाचाच शोध करत असतो. कोणालाही जरी विचारलं की तुला काय पाहिजे, तर तो म्हणेल मला सुख पाहिजे. आनंद आणि सुख यांचा संबंध काय? आनंद आणि सुख यांचा संबंध असा की आनंदाचं रूप सुख आहे आणि आनंद ज्या वेळेला स्वरूपाच्या ठिकाणी मुरलेल्या अवस्थेत असतो त्या वेळेला त्या ठिकाणी शांती असते आणि ती शांती आपल्या स्वामी नामस्मरणाने मिळते. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून आपल्या ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ एका व्यक्तीला शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद भरभरून तुम्हाला प्राप्त होतील. शांती ही सर्वात महत्त्वाची आहे. आनंद हा स्फुरद्रूप असतो आणि आनंद ज्या वेळेला विषयांच्या अपेक्षेमध्ये स्फुरतो त्या वेळेला तो सुख रूपाने असतो. म्हणून आपण मला सुख पाहिजे असे म्हणत असतो. कोणी मला आनंद पाहिजे असे म्हणत नाही, कारण माणसाला आनंदाचा परिचय नाही. आनंद हा काय प्रकार आहे हेच माणसाला माहीत नाही आणि त्याला सुखाबद्दल कल्पना असते.
कारण जन्मल्यापासून ते मरेपर्यंत त्याचा संबंध सुखाशी आणि त्याच्या अपेक्षेत दुःखाशी असतो. आनंद म्हणजे काय? आनंदाचं स्वरूप काय? आनंद आपल्यामध्ये असतो म्हणजे काय? आपल्याला काहीच ठाऊक नाही. परिणामी माणसाला नेमकं काय पाहिजे असतं हेच त्याला कळत नाही. सच्चिदानंद हे आपलं स्वरूप आहे, म्हणून स्वरूप हा शब्द लक्षात घेतला पाहिजे. तर तिथे स्वरूप म्हणजे काय? जे वजा केलं असता काही शिल्लक राहत नाही त्याला स्वरूप असं म्हट म्हणतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर लाकूड जर वजा केलं तर फर्निचर उरत नाही, म्हणून लाकूड हे फर्निचरचं स्वरूप आहे. सोनं जर वजा केलं तर दागिने उरत नाही, म्हणून सोनं हे दागिन्याचं स्वरूप आहे. तसं आपल्या ठिकाणी आनंदाच्या ठिकाणीच सत आहे आणि आनंदाच्या ठिकाणीच चित आहे. म्हणून हा जो आनंद आपल्या ठिकाणी आहे तो वजा केला तर जीवन म्हणून काहीच शिल्लक राहत नाही. सहमत असाल तर गॉड is great, स्वामी आई तुम्हीच माझे तारणहार असे टाईप करा आणि सुंदर हे मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका, भाग्यवंत ठराल. आज प्रत्येक माणूस हा आनंदाचा शोध करत आहे. हा आनंदाचा शोध का करतो? त्याचं एकमेव कारण, आपण जे हरवतो ते शोधतो. जे हरवलेलं नाही ते शोधणार कोण? आणि जे हरवलेलं नाही ते जर शोधायला निघालं तर आपण त्याला मूर्ख म्हणू. म्हणून शहाणं कोण की ज्याचं हरवलेलं आहे व ते जो शोधतो त्याला आपण शहाणं म्हणू. आज प्रत्येक माणूस सुखाचा शोध करतो आहे, त्याचा आनंद स्वरूप तो हरवून बसलेला आहे आणि म्हणून जे हरवलं आहे तेच तो शोधतोय. वास्तविक त्याने आनंद शोधायला पाहिजे, पण आनंदाची त्याला जाणीव नसल्यामुळे हा विषय सुख हे कमी जास्त प्रमाणामध्ये प्रत्येकजण अनुभवत असल्याने तो सुख सुख म्हणत असतो. हा आनंद आपल्याच ठिकाणी आहे म्हणून ह्याला स्वानंद असे म्हणतात. स्वच्या ठिकाणी जो आनंद तो स्वानंद, म्हणून स्वानंद हा खरा सायंटिफिक शब्द आहे. मग ह्याला दुसरा शब्द स्वरूपानंद, म्हणजे स्वरूपाच्या ठिकाणी जो आनंद आहे त्याला आपण म्हणतो स्वरूपानंद. चिदानंद म्हणजे चित्ताच्या ठिकाणी जी आनंदाची अनुभूती येते आपण त्याला चिदानंद म्हणू. आणि परमानंद म्हणजे ह्या आनंदाला प्रमाण नाही म्हणून त्याला परमानंद असे म्हटले जाते.
ब्रह्मानंद हा सर्वात मोठा आनंद आहे, म्हणून ब्रह्मानंद असे म्हटले आहे. ह्याला दुसरा शब्द म्हणजे आत्मानंद. आत्म्याच्या ठिकाणी आनंद वस्ती करून आहे म्हणून याला आत्मानंद. म्हणजे किती नावे आहेत ही ह्या आनंदाची. हा आनंद आपल्याच ठिकाणी आहे. आज जगामध्ये नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांना हा आनंद म्हणजे स्वानंद आपल्याच ठिकाणी आहे याची जाणीव नाही. म्हणूनच आपण आनंद काय आणि कशात आहे हे लक्षात ठेवायला पाहिजे. देही असोनिया देव, व्रता फिरतो निर्देव. निर्देव हा शब्द वापरलाय म्हणजे अगदी कडक शब्दात निषेध केलेला आहे. जे देवाचा शोध करतात, मग तीर्थयात्रा असू दे, व्रत कैवल्य असू दे, उपास तापास असू दे, नाना ठिकाणी जातात, नाना गोष्टी करतात, ह्या सर्वांचा निषेध केलेला आहे. देव असे अंतर्यामी, व्यर्थ हिंडे तीर्थगामी. देव असे अंतर्यामी, अंतर्यामी मध्ये मी आहे हे लक्षात ठेवा आणि अंतरात मी आहे आणि तोच देव आहे हे आपण स्पष्ट समजावून घ्यायला पाहिजे. हा उगाच इकडे तिकडे तीर्थयात्रेला जातो, उगाच वेळ काढतो असं म्हटलं आहे. त्यामुळे इथे तिथे न फिरता, इथे तिथे आनंद न शोधता आपल्या स्वतःमध्ये आनंद शोधा. तूच आहेस तुझ्या जन्माचा शिल्पकार, ह्या ही गोष्ट तुम्ही कायम लक्षात ठेवा. तुला सुख पाहिजे मग धडपड खटपट न करता निवांत राहणे, निवांत होणंच ही पहिली पायरी आहे. निवांत जर तू झालास आणि माझे नामस्मरण जर करत असशील बाळा, तर तुला तुझ्या आयुष्यात कशाचीही मी कमी पडू देणार नाही. सर्व काही तुला आता प्राप्त होणार आहे. आता तुझ्या आयुष्यात मी स्वतः आलो आहे. श्री स्वामी समर्थ.